नमस्कार. महाराष्ट्र शासन, मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि मिती क्रिएशन्स आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवडा अभिजात मराठीच्या आजच्या भागात मी चैताली कानिटकर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. संपूर्ण विश्वात जवळजवळ दोन हजार तीनशे दहा भाषा बोलल्या जातात, वाचल्या जातात आणि लिहिल्या सुद्धा जातात. खरं सांगायचं तर या सगळ्या संपूर्ण संख्येमध्ये मराठी भाषा ही दहाव्या क्रमांकावर आहे आणि नादमाधुर्याच्या बाबतीत तर मराठी भाषेनं अव्वल अर्थात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. अमृता तेही पैजा जिंके या सुंदर यथोचित शब्दात संत ज्ञानेश्वरांनी आपल्या मराठीला गौरवलेलंच आहे आणि आता तर आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा मिळालेला आहे. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार हा सर्वांपर्यंत व्हावा या दृष्टिकोनातून मराठी भाषा संवर्धन पंधरवडा आपण नेहमीच साजरा करतच असतो आणि या दृष्टिकोनातून सीमावर्ती भागातील संस्थांचं मराठी भाषाविषयक कार्य जाणून घेण्यासाठी आज मी निमंत्रित करणार आहे मंथन कल्चरल सोशल वेलफेअर सोसायटीच्या अध्यक्षा अपर्णाताई देशपांडे यांना.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार अपर्णाताई.
नमस्ते. नमस्कार.
कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. खरं तर मंथन ही जी संस्था आहे ती सगळ्या महिलांनी एकत्र येऊन अतिशय आखीव रेखीव अशी तयार केलेली आणि बेळगावच्या सांस्कृतिक जीवनाशी एकरूप झालेली अशी संस्था आपल्याला म्हणता येईल. तेव्हा त्याच्या अध्यक्षा अर्थातच अपर्णाताई आज आपल्या बरोबर आहेत.
हो.
सीमावर्ती भागात या संस्थेचं कार्य नेमकं कसं सुरू आहे हे आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. अ, अपर्णाताई, सर्वप्रथम आपल्याला या संपूर्ण कार्यक्रमासाठी, आपल्या मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देते.
बोला.
आणि अगदी सुरुवातीलाच पहिलाच धन्यवाद, हा पहिलाच प्रश्न मनात आहे की जवळजवळ अतिशय जुनी असलेली छत्तीस वर्ष नेटानं काम करणारी ही जी संस्था आहे, तर या संस्थेची सुरुवात नेमकी कशी काय झाली हे आम्हाला ऐकायचंय आपल्याकडून.
धन्यवाद.
नक्कीच. अ, सदतीस वर्षापूर्वी अ, महिलांनी साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एकत्र याय यावं, त्यांच्यात विचारांची देवाणघेवाण व्हावी, वाचन संस्कृती उदयास यावी आणि मनातील विचार लेखणीतून व्यक्त व्हावेत, अशी संकल्पना मनात ठेवून अ, बेळगावच्या कैलासवासी डॉक्टर मंदाकिनी पट्टण आणि सुप्रसिद्ध साहित्यिका कैलासवासी माधवी देसाई आणि त्यांच्या सहकारी भगिनींनी अ, ही संस्था सुरू केली.
वा, मला वाटतं आणि महिलांनी एकत्र येऊन सुरू केलेली ही संस्था ही याची आणखीन एक खासियत म्हणता येईल. या संपूर्ण नक्कीच या संपूर्ण संस्थेमध्ये गेली छत्तीस वर्ष मराठी भाषेचा प्रचार प्रसार व्हावा, मराठी भाषा जपली जावी यासाठी असंख्य उपक्रम केले जातात.
हो, नक्कीच, नक्कीच.
तर हे नेमके कोणकोणते उपक्रम या दृष्टिकोनातून चालवले जातात याविषयी आम्हाला सविस्तर सांगा.
अ, नक्कीच. अ, सदतीस वर्षापासून हे साहित्य सेवा आमची अ, अविरत सुरू आहे. त्याच्यामध्ये महिन्यातून एखादी बैठक घेतली जाते. त्याच्यावर अ, मान्यवर साहित्यिकांचा अ, साहित्यकृतीवर एखादा विषय किंवा एखादं व्याख्यान ठेवलं जातं. चर्चासत्र, परिसंवाद, अभिवाचन असे बरेच कार्यक्रम अ, सतत होत असतातच. शिवाय अ, वर्षातून एकदा फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही अ, महिलांचं साहित्य संमेलन आयोजित करतो. त्यानिमित्ताने लेखन स्पर्धा, निबंध स्पर्धा, काव्य स्पर्धा अशा अनेक स्पर्धा किंवा रंगमंचीय स्पर्धा अशा घेतल्या जातात आणि हे सुरूच आहे सतत सदतीस वर्ष.
मला वाटतं सदतीस वर्ष अखंडित हे काम सुरू आहे.
आणि हां.
तर अजून कुठले कुठले नवीन उपक्रम, कसं होतं की येणाऱ्या काळात अधिकाधिक प्रचार प्रसार व्हावा या दृष्टिकोनातून आपण काही वेगवेगळ्या योजनांची आखणी करतो, काही नवीन कार्यक्रम सुरू करतो.
हं.
तर सध्या या कालावधीमध्ये आपण काय नवीन उपक्रम सुरू केलेले आहेत?
नक्की. आता मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ही नक्कीच सर्व मा-, ज्यांची मातृभाषा मराठी आहे अशा सर्व, अ, सद व्यक्तींच्यासाठी ही अतिशय आ-, आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि महाराष्ट्राबाहेर असूनही आम्ही मराठी भाषा आणि साहित्याच्या, साहित्याचे संगोपन संवर्धन करण्यासाठी ही जी प्रत्येक संस्था सुरू आहे त्यांच्यासाठी अधिक ऊर्जा आणि अधिक प्रेरणा याच्यामुळे आम्हाला नक्कीच मिळते आहे. आणि ब-, भाषे, मराठी भाषेचा प्रसार अधिक जोमाने, अ, करण्यास आम्हाला नक्कीच सहाय्य होत, होणार आहे. म्हणजे यासाठी आम्ही, अ, अ, मराठ, अ, प्र-, ह्याच्यामध्ये, अ, क-, कथाकथन, अभिवाचन असे सगळे कार्यक्रम सुरू असतातच असतात. शिवाय प-, आता मराठी भाषा गौरव दिन येणार आहे, तर त्या निमित्ताने कुसुमाग्रजांच्या साहित्यकृतीवर आम्ही चर्चासत्र ठेवणार आहोत किंवा राजकवी भारा तांबे यांच्या, अ, काव्यावर रसग्रहणात्मक, अ, कार्यक्रम, काव्य गायन असं ठेवलं जाईल.
हम्म.
शिवाय जळवंत, जयवंत दळवी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त निवडक नाटकांचं अभिवाचन केलं जाईल. अशा सर्व योजना पुढे आम्ही राबवणार आहोत येणाऱ्या कालखंडामध्ये.
आगामी काळात हे सगळे उपक्रम, वा, म्हणजे आगामी काळात आपल्याला असंख्य उपक्रम मंथन संस्थेकडून बघायला मिळणार आहेत. आणि नक्कीच सीमावर्ती भागात हे काम करत असताना कशा पद्धतीने हे काम केलं जात असेल ही तर उत्सुकता मनात आहेच, पण अजून एक उत्सुकता मनात आहे की हे सगळे उपक्रम राबवत असताना या तुम्ही म्हणाला तसं की व्याख्यानमाला असतील, वेगवेगळ्या स्पर्धा असतील, तर या निमित्तानं स्थानिकांचा प्रतिसाद या उपक्रमाला कसा मिळतो, कुठला वर्ग या उपक्रमांमध्ये जास्त सहभागी होतो, काय वाटतं आपल्याला?
नक्कीच. अ, कुठलाही उपक्रम मंथननी जाहीर केला की अतिशय उत्तम प्रतिसाद त्याला आम्हाला मिळतो. परंतु वयोमर्यादा जरा जास्त असते त्या सदस्यांची भाग घेणाऱ्या, पण पंच्याहत्तरच्या पुढच्या सुद्धा सभासद आमच्याकडं भाग घेऊन सक्रिय हे देतात, आम्हाला पाठिंबा देतात.
वा, क्या बात है. मला वाटतं ही एक मोठी पावती आहे, आपल्यावर कौतुकाची थाप आहे की पंच्याहत्तर वर्षाच्या पलीकडचे लोकही, नागरिकही या उपक्रमांमध्ये सहभागी होत आहेत, की त्यांनाही मराठी भाषेविषयीची आपुलकी असलेली गोडी आपल्याला लक्षात येते.
नक्कीच. हो, अगदी.
मला हे विचारायचं आहे की आता तुम्ही म्हणालात तसं की थोडंसं तरुणाईला आपल्याला मराठीकडे घेऊन जाण्यासाठी आताच्या काळात काम करावं लागतं आहे, तर यासाठी मंथन संस्था कशा पद्धतीने काम करते की जेणेकरून सीमावर्ती भागातली मराठी भाषिक असणारी तरुणाई आपल्या मराठीकडे पुन्हा एकदा येईल, याच्याबद्दल काय साधारण काम सुरू आहे?
हो. आम्ही मी म्हणजे आता खरं तर त्यांचीच गरज आहे येण्याची, साहित्य सेवेमध्ये त्यांनी येण्या तरुणाईची येण्याची गरज आहे. सो त्या त्या दृष्टीने आम्ही शाळा कॉलेजेस मधल्या विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतो, कार्यक्रमासाठी निमंत्रित करतो आणि थोडा थोडा का असेना पण सहभाग आहे त्यांचा, सुरू आहे. बरं वाटतंय त्याच्यामुळं. यायला लागलीत मुलं, त्यांना आहे आवड.
नक्की.
म्हणजे शाळा कॉलेजमध्ये नक्कीच त्यांच्यावर साहित्य संस्कार होतातच, पण ते तिथपर्यंतच नियंत्रित न राहता पुढेपर्यंत चालू राहावे यासाठी आमच्यासारख्या संस्था त्यांना नक्कीच मार्गदर्शन करतील, सहभागी करून घेतील.
हम्म.
चालू आहे, त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे. नुकतेच आम्ही शाळे हा बोला बोला.
मला वाटतं आणि हे जर हं. बोला बोला. तुम्ही या पद्धतीने काम करतायत म्हटल्यानंतर तरुणाई याच्याकडे आवर्जून सहभागी होताना दिसेल.
<laughs> नाही, त्या दृष्टीने हम्म होय होय. आता नुकत्याच आम्ही शाळे शाळेमध्ये स्पर्धा घेतल्या होत्या की शुद्ध लेखन स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, एकशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी भाग घेऊन अगदी तो उपक्रम आमचा यशस्वी करून दाखवला.
आपण काहीतरी सांगत होता.
खूप मुलं आली होती आणि म्हणजे आम्हाला निवड करताना खूप हे झालं, पंचायत पडली की कुणाला निवड कोणाची करावी काय, म्हणजे खूपच चांगला प्रतिसाद दिला होता मुलांनी.
क्या बात है.
त्यामुळे येत आहेत चांगले सहभागी होऊ शकतात मुलं त्याच्यामध्ये, करून घेतलं तर हरकत नाहीये. <chuckles>
नक्कीच मला वाटतं आणि हे आपण सहभागी करून घ्याल जेणेकरून मुलांचा आणखीन प्रतिसाद भाषेची गोडी लागण्याकडे वाढेल आणि मुलं याच्यात सहभागी होतील आणि भाषेचं आपलं जतन संवर्धन करण्याचं जे स्वप्न आहे ते कुठेतरी साकार होताना दिसतंय.
हो.
मराठी भाषा संवर्धन पंधरवडा आपण साजरा करतोय आणि त्यात अभिजात मराठी सीमावर्ती भागात अपर्णाताई, मला हे विचारायचं आहे की आपण ही जी संस्था बघता त्याचे अध्यक्ष आपण आहात, गेली छत्तीस वर्ष नेटानं काम करणारी संस्था आहे. याच्यामध्ये खरं तर सुरुवातीच्या काळात अनेक विभाग होते, वेगवेगळ्या विभागांमधून ही संस्था काम करत होती, पण कालांतराने काही काही विभाग याचे बरखास्त झाले, पण साहित्य विभाग हा मात्र सातत्याने नेटाने काम करतोय आणि तो अखंडित सुरू आहे. तर हा जो प्रवास आहे, हा प्रवास करण्यात कोणकोणाचं योगदान आपल्याला लाभलंय आणि कशा पद्धतीने हे काम इतके वर्ष अखंडितपणे सुरू आहे? कारण जिथे बाकीचे विभाग बंद होतात तिथे मराठी भाषेचा साहित्य विभाग सुरू राहतो, तर याचं श्रेय आपण कोणाला द्याल आणि कशा पद्धतीने काम इतके वर्ष सुरू आहे?
अ, कसं आहे, आपण म्हणतो ना की टाळी एका हाताने वाजत नाही, तसं या बाबतीतलं श्रेय आपण कुणा एकाला नाही देऊ शकत. कारण कुठलाही उपक्रम असू दे किंवा आमच्यासारखी एखादी संस्था असू दे, ती चालवण्यासाठी सातत्य हवंय. मग त्याच्यामध्ये रसिक रसिक सभासदांचा सहभाग असेल, साहित्यप्रेमींचा सहभाग असेल किंवा संस्थापक, संयोजक आणि कार्यकारिणी यांचं नेटकं आयोजन, या सगळ्या गोष्टींचा सहभाग त्याच्यामध्ये असल्यामुळं सर्वांनाच त्याचं श्रेय जातं.
नक्कीच
आपण असं एका कुणाला नाही देऊ, म्हणजे म्हणू शकत नाही मी की एका कुणाचं श्रेय आहे, पण रस साहित्यप्रेमी रसिकांचा सहभाग हे आपण प्रामुख्याने मानू शकतो.
नक्कीच. आणि मला वाटतं खरंच तुम्ही म्हणालात बरोबर आहे की कुठलंही काम हे एका गोष्टीने होणार नाहीये, आपण एकी दाखवल्याशिवाय हे पुढे जात नाही.
सर्वच गोष्टी येतात त्याच्यामध्ये.
मंथन कल्चरल वेलफेअर सोसायटी मला वाटतं हे याचं ज्वलंत उदाहरण आहे की अनेक जण एकत्र येऊन हे काम करतात.
हो, नक्की.
आणि याच्यातच आणखीन एक प्रश्न मनात हा आहे की विद्यार्थ्यांमध्ये आपल्याकडे बघतोय आपण की दिवसेंदिवस वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. पूर्वी वाचनावर भर होता कारण इतर माध्यमं ही कमी होती, पण आज वाचन संस्कृती थोडीशी हरवत चालल्याचं आपल्याला दिसतं. म्हणूनच मंथनकडून एक वाचनालयाचाही उपक्रम सुरू केला गेलाय. तर त्याच्या मागे नेमकी काय भूमिका होती आणि तो उपक्रम नक्की काय आहे, त्याला साधारणपणे कशा पद्धतीने वाचक पुढे येताना दिसतायत, काय सांगाल?
हो. वाचन संस्कृती वाढीस लागावी हा तर मुख्य हेतू होताच, कारण दोन हजार तीन साली आमचं मंथनचं वाचनालय सुरू झालं. तेव्हापासून सतरा अठरा वर्ष म्हणजे जवळजवळ कोविड काळ येईपर्यंत वाचनालय अगदी सु-, व्यवस्थित सुरू होतं आमचं, पण कोविड काळामध्ये सभासदांची संख्या खूपच कमी झाली आणि तोपर्यंत इतर वाचनालयांची संख्या पण वाढायला लागली. त्यामुळं आत्ता मात्र आमच्याकडं, अ, सभासदांचे वाचनालयासाठी अत्यल्प प्रतिसाद आहे. वाईट वाटतंय, पण, अ, बघू त्याच्यासाठी काहीतरी करण्याचं चालू आहे मनात, काय काय होतंय बघू.
हं.
आता सध्या मात्र वाचकांचा प्रतिसाद
अ, साधारण तुम्ही म्हणालात आता कमी आहे. मग हा जो प्रतिसाद आहे तुम्ही म्हणताय की म-, मनामध्ये काही आहे की कसे हे आपल्याला वाचक वाढवता येतील, तर तेही आम्हाला ऐकायला आवडेल की अध्यक्ष म्हणून आपल्या मनात काही असेल की आपण या पद्धतीने गेलो तर कदाचित मराठी भाषेकडे आपण सगळ्या भाषिकांना वळवू शकू, तरुण पिढीला वळवू शकू.
हो खूपच कमी. <chuckles>
तर काय मनात आहे हेही सांगा.
हा म्हणजे कॉलेजमधील आणि शाळेमधील मुलांनाच जरा वाचनाची वाचनालयात आणून त्यांना पुस्तकं दाखवून थोडं ते बघूया म्हणजे कसं आता अजून पक्की अजून योजना नाही झालेली आहे, कारण तसं चालू आहे वाचनालय आमचं, फक्त जरा कमी प्र-, सभासद असल्यामुळं, अ, कमी दिवस असं जरा सध्या चालू आहे.
हं.
शाळे कॉलेजमध्ये, शाळा कॉलेजमध्ये जाऊन बघता येईल मुलांच्यासाठी काही करता आलं तर. तिथपर्यंत त्यांच्या म्हणजे वाचक जर नाही ग-, आला लायब्ररीत तर वाचनालय त्यांच्यापर्यंत जावं जसं, अ, असं म्हणता येईल, बघूया.
आपण मगाशी उल्लेख केला की आपण स्पर्धा वेगवेगळ्या भरवता, तर या स्पर्धांना शाळेतल्या मुलांचा साधारण प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळतो, पण तरी सुद्धा तिथेही प्रमाण वाढावं म्हणून आपल्याला कशा पद्धतीने पावलं उचलता येतात?
आता शाळा प्रमुखांच्या बरोबर चर्चा करून किंवा त्यांचे क-, जे, अ, साहित्य विभाग, कला विभाग असतील त्यांच्याबरोबर स-, संपर्क साधूनच हे काम करता येईल.
नक्कीच, नक्कीच.
त्यामुळं हा
मला वाटतं त्यासाठी मंथनचे सगळेच सदस्य काम करतायत आणि ते पुढेही करत राहणार आहेत. एकंदर आपल्या, एकंदर आपली जी मंथन संस्था आहे किंवा एकंदर वाचक वर्ग जो आहे, जो या संस्थेकडे येतो आहे, संस्थेमध्ये काम करतो आहे, तर त्यांचा मराठी भाषेकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे असं आपल्याला वाटतं?
हो हो हो. <chuckles> मराठी भाषेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा, अ, उ-, म्हणजे उदार असाच म्हणायला लागेल, कारण आजूबाजूला सगळं इंग्रजी वातावरण, शाळे मुलांचं सगळं घरामध्ये पण हे असताना आम-, आमच्या पिढी म्हणजे आपल्या पिढीने तो, अ, जपून ठेवलाय भाषेचा, अ, अभिमान, तो दिसून येतोय. मराठी भाषेचा विषयीची, अ, प्रेम म्हणा, अभिमान म्हणा, जो काही असेल तो ठेवलाय, त्यामुळं दिसतोय तो.
नक्कीच. बरं, निव्वळ मराठी भाषाच नाही, आपण वेगवेगळ्या आपल्या संस्कृती परंपरा जपण्याचा प्रयत्न सुद्धा मंथनच्या माध्यमातून करता आहात. तर या संस्कृती परंपरा जपण्यासाठी आपण कुठले नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत आहात की जेणेकरून फक्त मराठी भाषा नाही तर मराठी भाषेशी संलग्न असलेल्या परंपरा असतील, संस्कृती आपली असेल, तीही जपली जाईल, तर त्याविषयी आम्हाला सविस्तर ऐकायला आवडेल.
नक्कीच. अ, मंथन नेहमीच साहित्य सेवेबरोबर अ, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम राबव राबवलेलेच आहेत. त्यासाठी आम्ही वर्षभरातून अ, चैत्रोत्सव करतो. अ, त्याच्यानंतर तिळगुळ समारंभ केला जातो. दरवर्षी शारदीय नवरात्रामध्ये आमच्या संस्थेचा सहभाग असतो, की गेले शारदोत्सव पन्नास वर्ष आमच्या इथे बेळगावमध्ये चालू आहे, त्याच्यामध्ये आमचा सहभाग असतो. आणि अ, भजन, कीर्तन हे आपल्या संस्कृती अ, पुढे चालू ठेव परंपरा चालू ठेवण्याच्या ज्या अ, भजन, कीर्तन किंवा ओवी ह्या सगळे जे प्रकार आहेत त्या त्याविषयी आम्ही कार्यक्रम ठेवले जातात. परत हादगा आपण ज्याला भोंडला म्हणतो तो ते केलं जातं.
हं.
असं सगळंच एकूण अ, म्हणजे आता इतक्या वर्षांच्या मधलं मी हे सांगतेय तुम्हाला, अ, ठेवले जातात ह्या प्रकारचे सगळे कार्यक्रम. हळदी कुंकू ठेवलं जातं, परत नृत्य, गायन याविषयीचे वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवले जातात, जेणेकरून आपली जी काही संस्कृती आहे. आमचा पंचवीस वर्षाचा मंथनचा जेव्हा रौप्य महोत्सव झाला तेव्हा आम्ही ओवी ते अंगाई हा पारंपरिक गीतांचा कार्यक्रम ठेवला गेला होता.
बरं.
त्या, त्याच्यानंतर सगळंच म्हणजे नृत्य असेल, गायन, गीत, सगळ्या तऱ्हेचं भारूड असू दे. अ, गेल्या वर्षीच्या साहित्य संमेलनामध्ये आम्ही अ, लो हे प्लेस शाहीर साबळेंचा जीवनपट उलगडून दाखवला होता. म्हणजे कुठलाही एक प्रकार आम्ही अ, सोडत नाही. संस्कृती परंपरा जपत जे दाखवता येईल ते साहित्याबरोबरच थोडंसं मनोरंजन पण होईल असं सगळंच दाखवलं जातं. करू शक करतो म्हणजे आम्ही.
बरं, आम्हाला मंथनचे हे सगळे का उपक्रम तर चालतातच, पण असा एखादा उपक्रम आहे का की जो आतापर्यंत अ, मंथनच्या या सगळ्या कामकाजामध्ये तुम्हाला अविस्मरणीय राहिलेला असा एखादा उपक्रम आहे का? असं एखादं मान्यवर आपल्या संस्थेला लाभले आहेत की त्यांचं नाव आपल्याला लक्षात ठेवण्यासारखं आणि जे आवर्जून घ्यायला लागेल, ते मराठी बांधवांना, रसिकांना खेचून घेणारं होतं, तर असा एखादा अविस्मरणीय अनुभव आपला नक्की ऐकायला आवडेल या निमित्ताने.
म्हणजे साहित्याबद्दल म्हणताय की एकूणच असं?
मराठी साहित्या निमित्ताने केल्या गेल्या कार्यक्रमात
कारण कसं आहे आता इतकी वर्ष उत्तमोत्तम व्याख्याते आल्यामुळं मी कोणा एकाच असं आपण नाही हे करू म्हणजे म्हणू शकत नाही मी. पण मला असं वाटतंय की
अ, कुठले कुठले व्याख्याते आपल्याला हं, कुठले कुठले व्याख्याते आपल्या या संस्थेच्या निमित्ताने येऊन गेले?
म्हणजे अध्यक्ष अध्यक्ष म्हणून म्हणताय का? तर इंदिरा संतांच्या पासून म्हणजे आता किती नावं घेऊ मी, सदतीस वर्ष झाली आमची ही संस्था. खूपच म्हणजे नंदिनी आत्मसिद्ध असू देत, ज्योत्स्ना देवधर असू देत, मंगला गोडबोले, निलिमा सुजाता देशमुख, नलिनी निलिमा गुंडी, अशी कितीतरी किती नावं आहेत, म्हणजे मी सांगू शकत नाही सगळी, इतकी नावं आहेत. त्यामुळं आणि प्रत्येकाचंच आपलं काही ना काहीतरी वैशिष्ट्य होतच, त्यामुळं असं नाही म्हणता येणार की काय म्हणून.
खरंय.
<chuckles>
आणि या सगळ्या उपक्रमांना मराठी भाषिक वर्ग तुम्ही म्हणालात तसं बऱ्यापैकी आता प्रतिसाद द्यायला लागलेलाच आहे. परंतु एकंदर आपल्या सीमावर्ती भागामध्ये मराठी भाषेकडे बघण्याचा अ, दृष्टिकोन हा आपल्याला कसा असलेला दिसतो?
मराठी भाषेकडे बघण्याचा दृष्टिकोन उत्तम म्हणजे चांगलाच आहे मॅडम, काही त्याच्यामध्ये दुमत असं नाहीच आहे. कारण आपली भाषा मातृभाषा ही सगळ्यांनाच आवडते, त्याच्यावर सगळ्यांचंच प्रेम असतं, त्यामुळं त्याविषयी जे काही कार्य आहे ते मनापासून केलं जातं, त्याला उपस्थित राहिलं जातं, काही प्रश्न नाही.
आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मला वाटतं आपली संस्था सुद्धा इतके वर्ष खूप जोमाने काम करतेच आहे आणि पुन्हा एकदा ती कुठेतरी जबाबदारी प्रत्येक ज्या व्यक्तीची मातृभाषा मराठी आहे ती प्रत्येकाची जबाबदारी वाढलेली आहे. अ, Manthan cultural social welfare society Belgaum साधारण अ, ही जी जबाबदारी आहे ही पेलताना आगामी कुठल्या उपक्रमांचा विचार करणार आहे, पुढे लक्ष आपलं काय आहे?
हा, मी आता तेच सांगितलं तसं म्हणजे हे कार्यक्रम तर करायचेच आहेत मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सगळे. आता मगाशी मी जसं बोलले की राजकविता बारा तांबेंचं करायचा कार्यक्रम करायचा आहे किंवा जयवंत दळवींच्या जन्मशताब्दीवर कार्यक्रम करायचा आहे.
हं.
आणि या सगळ्यामध्ये म्हणजे आपण ज्याला आधारस्तंभ असे म्हणू समाजाचे, ते जे विद्यार्थी आहेत शाळा कॉलेजमधील, त्यांना सहभागी करून ही साहित्य सेवा अशीच अखंड चालू ठेवणे हेच मुख्य लक्ष आमचं असणार आहे. कारण आता कसं होतंय, आमचा प्रेक्षक वर्ग थोडा वाढलाय, चाळीस वयोगट चाळीस असेल त्याच्या खालचा प्रेक्षक वर्ग बराच कमी आहे, तो वाढवणे हे मुख्य लक्ष आमचं राहील. महिलांना, तरुण तरुणांना हा सामील करून घेणे किंवा त्यांना त्यांच्यामध्ये मराठी भाषा आणि साहित्याविषयी प्रेम निर्माण करून त्यांना सहभागी करून घेणे हा हे मुख्य लक्ष असणार.
खरंय, कारण नक्कीच मला वाटतं कारण जितके प्रेक्षक आपल्या या सगळ्या उपक्रमांमध्ये येतील प्रेक्षक म्हणून त्यांना हे सगळे उपक्रम समजतील आणि मग त्यांना भाषेशी गोडी लागण्यासाठी अधिकाधिक मदत होईल.
हो
अ, मंथन संस्था ज्या पद्धतीने काम करते आहे मला वाटतं येणाऱ्या पुढच्या काळासाठी आपल्याला या सगळ्या उपक्रमांसाठी अ, मी मनपूर्वक अ, शुभेच्छा देते या ठिकाणी.
हो.
अधिक आपल्याला संस्थेविषयी काही सांगायचं राहिलं असेल अ, आणि या निमित्ताने आपल्याला काही संदेश द्यायचा असेल तर तो आम्हाला काय द्याल?
<laughs> संदेश म्हणजे साहित्य सेवा ही अशीच आमची इथं चालू राहावी आणि त्याच्यासाठी बृहन महाराष्ट्र आणि मराठी राज्य मराठी विकास संस्था यांचे सहकार्य सदैव आमच्या पाठीशी राहावं अशी मी त्यांना विनंती करते आणि धन्यवाद मानते.
नक्कीच आपल्या पाठीशी सगळे मराठी भाषिक नक्कीच उभे राहतील आणि असंच आपलं कार्य आणखीन आणखीन अ, सुरू राहू देत. सदतीस वर्ष ये- येणारी प्रत्येक पुढची वर्ष नेटाने आपल्या असेच उपक्रम सुरू राहू देत आणि त्यासाठी आपल्या कार्याला मी मनापासून शुभेच्छा देते. आपण अ, इथे आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं. मंथन सोसायटी, मंथन संस्थेची आम्हाला ओळख करून दिली, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानते.
आणि मला अजून एक अजून एक संस्थेविषयी थोडंसं सांगायचं राहिलंय. तुम्ही म्हटलात तसं की सदतीस वर्ष चालणाऱ्या आमच्या या महिला साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद महिला साहित्यकारांनीच भूषविणं हे आमचं एक वैशिष्ट्य आहे.
नक्कीच. हं. हं, हं.
आणि मंथन साहित्य सेवेबरोबरच नेहमी म्हटलं की समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम करतं, मग ते कारगिल मधल्या जवानांचं पुनर्वसन असू दे किंवा पूरग्रस्त भूकंपग्रस्त बांधवांना मदत असू दे, मंथन संस्था नेहमीच पुढाकार घेऊन सहकार्य केलेलं आहे मंथन संस्थेने.
वा.
हे मला एक सांगायचं.
वा, मला वाटतं तुम्ही म्हणालात तसंच जे जे सांगण्यासारखे आहे ते आपण खूप छान पद्धतीने सांगितलं आणि अशा पद्धतीने मराठी बांधवांची सीमावर्ती भागात सुद्धा वाटचाल सुरू आहे.
<laughs>
अ, ही खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे. अ, पर्णताई, आपले खरंच मनापासून आभार मानते की इतकं छान, अ, तुम्ही आम्हाला या संस्थेविषयी ओळख करून दिली, उपक्रमांबद्दल सांगितलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. आणि, अ, प्रेक्षको, आपण उद्याच्या अर्थात वीस जानेवारीच्या भागात भेटणार आहोत लोकमान्य ग्रंथालय अनगोळ बेळगावचे कार्याध्यक्ष जगदीश कुंटे यांना आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या संस्थेच्या कार्याविषयी अधिक राज्य मराठी विकास संस्था आणि मिती ग्रुप यांच्या फेसबुक पानावर आणि युट्यूब वाहिनीवर.
धन्यवाद.
जाता जाता इतकंच म्हणावं असं वाटतं, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. गर्जा जय जयकार मराठीचा, गर्जा जय जयकार. नमस्कार.